श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त चमचमीत असा पोह्यांचा शिरा केलेला आहे. अतिशय भन्नाट हा शिरा चवीला लागतो, खूपच अप्रतिम आहे. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी दोन वाटी पोहे घेतलेले आहे. ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्याच वाटीने दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. एक वाटी गूळ घेतला आहे, एक चमचा मनुके घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा बदाम आणि एक चमचा काजू घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक टीस्पून सुंठ पावडर घेतलेली आहे, एक टीस्पून बडीशोप, एक तुकडा लवंग आणि एक तुकडा दालचिनी घेतलेली आहे आणि दोन इलायच्या घेतलेल्या आहेत. इलायची आपण गुळाच्या पाण्यात घालणार आहोत, त्यासाठी मी सोलून घेत आहे. आता गॅसवर आपल्याला एक टोप ठेवायचा आहे आणि त्याच्यात गूळ घालून घेऊ. पाहू शकता गूळ घालून घेतला आहे. त्यातच आपण त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालून घेऊ. दोन वाट्या पाणी घालून घेतलं आहे. आता गॅस चालू करून घेऊ. एकदा गूळ आणि पाणी परतून घेऊ. छान असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून गूळ लवकर वितळेल. त्यामध्ये इलायची, दालचिनीचा तुकडा आणि एक लवंग घातलेली आहे. छान असं परतून घेऊ आणि याची गूळ वितळेपर्यंत उकड काढून घेऊ. उकडी आलेली आहे, पाहू शकता गूळ वितळलेला आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊ आणि गॅसवर एक पॅन ठेवून घेऊ.
त्यामध्ये दोन चमचे तूप घातलं आहे. बदामाचे काप याच्यात आपण गोल्डन फ्राय करून घेऊ. छान असं परतून घेते. काजूचे काप टाकून घेतलेले आहे, त्यांनासुद्धा आपण गोल्डन फ्राय करून घेऊ. त्यानंतर बडीशेप टाकून घेतली. आता हे मिश्रण काढून घेऊ. शेवटी आपल्याला खोबरं घालायचं आहे, कारण तूप ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे शेवटी घालायचं आहे. छान असं गुलाबी रंग करून घ्यायचा आहे, जास्त भाजायचं नाही. झालेलं आहे, काढून घेऊ. त्यानंतर आपण यात मनुके घालून घेऊ. मनुके अजिबात तुपात फ्राय करायचे नाही, नाहीतर खूप मोठे फुलून जातात आणि त्याची चव बदलते. थोडेसे फक्त फ्राय करून घेतलेले आहेत मनुके, काढून घेऊ. दोन चमचे तूप टाकून घेतलं, त्यात आपण पोहे छान असे भाजून घेऊ खमंग, आणि एकसारखं याला परतत राहायचं आहे, कारण हे एकजीव एकसारखं फ्राय झालं पाहिजे, म्हणून याला सतत छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ, जास्तही लाल करायचं नाही आहे. पाहू शकता मस्त रंग चेंज झालेला आहे. गाळणीने गुळाचं पाणी गाळून घ्या. त्यानंतर गुळाचं पाणी टाकून घेऊ. यात आपण पाणी टाकल्यानंतर याला अजिबात परतायचं नाही, जसं आहे तसंच ठेवायचं आहे. जोपर्यंत याला छान अशी उकळी येत नाही तोपर्यंत आपण यात चमचा घालणार नाही. पाहू शकता छान अशी उकळी आली आहे. त्यात मी एक चमचा तूप घातला आहे.
छान परतून घेऊ. सुंठ पावडर टाकून घेऊ. त्याचबरोबर खोबरं घालून घेऊ. छान एकदा परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. मस्त असा टेक्स्चर आलेला आहे. पाहू शकता मस्त असं त्याला तूप सुटायला लागलं आहे. बघू शकता मस्त झालेलं आहे. आपण जे गोल्डन ब्राऊन करून घेतले ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते आपल्याला यात शेवटी घालायचे आहेत, जेणेकरून त्याची चव बदलणार नाही आणि खायला मस्त लागतील. पाण्यात घातले तर त्याची चव पानसट होते आणि सॉफ्ट होतात. त्यांना असं कुरकुरीत ठेवण्यासाठी आपण ते शेवटी घालू. बघू शकता आता आपला शिरा तयार होत आहे. मस्त झालेला आहे. आता आपण यात काजू बदामाचे काप घालून घेऊ, कारण आता हे शिजून झालेलं आहे. पाहू शकता कसं मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, छान झालं आहे. ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ.
छान एकदा परतून घेऊ. मस्त झाला आहे. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता मस्त असं आपला शिरा तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. चला तर आपण सर्व करून घेऊ. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला लवकरच मिळतील. पाहू शकता आपला शिरा मस्तच झालेला आहे. खायलासुद्धा अप्रतिम असा लागतो. मस्त शिरा तयार आहे. या सर्वांनी खायला. छान झाला आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना.